दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात शिना नदीला महापूर आल्यामुळे संपूर्ण गाव महापुरामुळे स्थलांतर करण्यात आलं होतं यामध्ये प्रशासनानं शासनाकडून अनुदान जाहीर करण्यात आलं होतं ज्यांच्या घरामध्ये जर पाणी गेलं असेल अशा सर्व कुटुंबांना दहा दहा हजार ही मदत सरसकट त्यांनी जाहीर केली होती संपूर्ण गाव प्रशासनानं स्थलांतर केलं होतं यामध्ये स्वतः अप्पर तहसीलदार नरहरी सर असेल ए पी ए मनोज पवारसाहेब असतील बी डी यांनी सर्वांनी येऊन गावाला भेट देऊन पूर्ण गाव खाली करून आ, गावाला सर्व स्थलांतर करण्यास भाग पाडलं होतं त्यावेळेस आम्ही सर्वजण गाव सोडून गेलो होतो नव नव्वद टक्के घरामध्ये पाणी गेलं होतं परंतु जी अनुदानाची यादी करण्यात आली ही ग्रामसेवकांनी हो यामध्ये लक्ष घातलं का जाणून बुजून गावातील कमीत कमी साठ ते सत्तर टक्के कुटुंबांना या लाभापासून वंचित ठेवलेलं ला आहे ग्रामसेवक हो यांनी ही यादी करताना खरंच ते स्वतः केलेत का कुणाच्या दबावाने यादी केले याचाही चौकशी आम्ही लावा जिल्हाधिकाऱ्यामार्फत आम्ही लावायला लावणार आहोत आणि जर यामध्ये ग्रामसेवक दोषी आढळली तर त्यांना निलंबन करण्यासाठी देखील आम्ही तक्रारी अर्ज देणार आहे दुसरी गोष्ट कमीत कमी दोनशे ते सव्वा दोनशे जे लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांना लवकरात लवकर पाच ते सहा दिवसाच्या आत लवकरात लवकर यांना पैसे मंजूर करण्यात यावे आणि जर असं नाही झाल्यास तर दिनांक वीस तारखेपासून जेवढे वंचित हे लोक आहेत लाभापासून वंचित राहिलेले कुटुंब आहेत या सर्वांना घेऊन जिल्हाधिकारी येते अन्न त्या गामरून मी स्वतः बसणार आहे